लाखोंनी, पण तुमच्यासारखी माणसे रोज रोज मिळत नसतात. त्यासाठी फक्त योगायोग असावे लागतात आणि आजच्या दिवसासारखा योगायोग पुन्हा येणार नाही. तरी म्हणूनच उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. तरी मी सर्वप्रथम आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष चंद्रपूर जिल्ह्यातील गडचांदूर येथून हरिभक्त परायण दीपक महाराज पुरी हे वारकरी संप्रदायातील नामांकित महाराज असून हिंदू धर्माचे प्रवर्तक म्हणून कार्य करतात. तरी त्यांचा सत्कार श्री जीवन जवळगे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. असा कानमंत्र जागवणारे हिंदू जागरण मंचचे विभाग प्रमुख माननीय श्री पपागिरे सर यांचं स्वागत श्री जय जवळगे यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. त्याचं येणं म्हणजे नुसतं येणं नाही, तर ते काळजात कोरलेलं आभाळभर लेणं असतं. मंचच्या माध्यमातून शिक्षकांच्या प्रश्नाला वाचा फोडणारे, सह्याद्रीच्या रूपानं शिक्षकांच्या प्रश्ना प्रश्नाला वाचा फोडणारे आणि सह्याद्रीच्या रूपानं शिक्षकांचं खंबीर नेतृत्व करणारे महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष माननीय श्री शिवाजी साखरे सर यांचा सत्कार श्री चेतन पाटील यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. मन तुम्हीच आहात आमचे खरे प्रेरणास्थान, तुमच्या स्वागताचे आले मौलिक क्षण असे अंतकरणातून म्हणावेसे वाटते. ते कुदळे मॅडमच्या जीवनातील विमलाबाई देशमुख शाळेचे पहिले मुख्याध्यापक माननीय श्री बाबासाहेब देशमुख सर यांचं स्वागत श्री जीवन जवळगे यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. कळस गाठू तुमचाही मान राखणे शब्दगंध मनात साठू असे ज्यांच्यासाठी म्हणावेसे वाटते ते माननीय श्री माने शिवराज सर यांचेही स्वागत मी जय जवळगे यांना विनंती करते की त्यांनी त्यांचा स्वागत आणि सत्कार करावा. घेऊन जाणारे अहमदपूर केंद्राचे केंद्र प्रमुख माननीय श्री मठपती सर यांचं स्वागत श्री चेतन पाटील यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते.
तरी केंद्राचे केंद्र प्रमुख माननीय श्री मठपती सर याचा सत्कार इथे संपन्न होत आहे. बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला या उक्तीप्रमाणे लांजी शाळेसाठीच नव्हे तर केंद्रातील सर्व शाळेंच्या विकासासाठी सतत धडपडत राहणारे समाजातलं एक लाडकं नेतृत्व म्हणजे माजी केंद्र प्रमुख आदरणीय श्री कोनाले नाना यांचा सत्कार माननीय श्री नरहरी जवळगे यांनी करावा अशी मी त्यांना. तरी माननीय श्री कोनाले नाना यांचा सत्कार इथे संपन्न होत आहे. भरारी चिमुकल्यांची आस आहे, उत्तुंग भरारी चिमुकल्यांची आस आहे, आसमंती विहार एवढाच एक ध्यास आहे. अशा ध्यासाने प्रेरित होऊन कार्य करणारे केंद्रीय मुख्याध्यापक माननीय श्री गुरमे सर यांचा सत्कार अंकुश जवळगे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. व राष्ट्राच्या संपन्नतेमध्ये प्रभावी ज्ञानी व्यक्तींना नक्कीच मानाचे स्थान असते. असे शिक्षण क्षेत्रात कार्यरत असलेल्या चाकूर तालुक्याच्या विषय तज्ज्ञ श्रीमती राऊत मॅडम यांचा सत्कार श्रीमती कुदळे मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. माननीय श्री नवनाथ हल्लाळे सर यांचा सत्कार श्री जीवन जवळगे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती. तर माजी केंद्र प्रमुख तसेच या गावचे नागरिक बालाजी शिंदे सर यांचा सत्कार श्री जय जवळगे यांनी करावा अशी मी त्याला विनंती करते. उपस्थित असलेले माननीय सुभाष विठ्ठलराव पल्ले सर, सेवानिवृत्त पदोन्नती मुख्याध्यापक यांचा सत्कार श्री फपागिरे सर यांनी करावा अशी मी त्यांना.
सर, विचार मांडत असताना जणू मोत्यांचे शिंपण, जिव्हाळा असतो तेथे नसतेच कसले कुंपण, अशा उदार विचाराने गावच्या विकासासाठी सदैव प्रयत्नशील असणारे चिलका गावचे सरपंच माननीय श्री संतोष अभिमन्यू होळकर यांचा सत्कार श्री माने सर यांनी करावा. माननीय श्री संतोष अभिमन्यू होळकर यांचा सत्कार येथे संपन्न होत आहे. जपणारे मिळण्यासाठी भाग्यच लागते असे जपणारे मिळण्यासाठी, संधी लाभावी लागते शिंपल्यात मोती जमण्यासाठी, असे व्यक्तिमत्व असलेले शाळेच्या विकासासाठी नेहमी सहकार्य व योगदान देणारे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिलखा येथील शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय श्री ज्ञानेश्वर बाबूराव शिंदे भाऊ यांचा सत्कार कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री हबप दीपक महाराज पुरी यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. भानभूमिकांचे ठेवणी संस्कृतीची यथ रथयात्रा सजते, ग्रामस्थांच्या सुखदुःखात भक्तांचेही नाते जोडते नाते. भानभूमिकांचे ठेवणी संस्कृतीची रथयात्रा सजते, ग्रामस्थांच्या सुखदुःखात भक्ता भक्तीचेही जोडती नाते, अशा ज्यांच्या मानवतेच्या सुगंधाने फुललेलं व्यक्तिमत्व म्हणजे श्री बाबासाहेब होळकर होळकर भाऊ बाळासाहेब होळकर भाऊ यांचा सत्कार श्री देशमुख सर यांनी करावा अशी मी त्यांना गावातील सोसायटीचे चेअरमन माननीय श्री यशवंत इंगळे भाऊ यांचा सत्कार श्री जीवन जवळगे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
सर्वांच्याच साठी कर्मधर्म ठरलेला आहे. कठोर परिश्रमातच शाळा विकासाला वाव आहे. अशा ध्येयाने प्रेरित होऊन कार्य करणारे सर्व घटक शाळेचे मुख्याध्यापक यांचा सत्कार होणंही आवश्यक आहे. तरी मी सर्वप्रथम तांबट सांगवी शाळेचे मुख्याध्यापक यांना विनंती करते की त्यांनी आपला सत्कार स्वीकारावा. यानंतर प्रशाला मुलांची पाट मुलांची या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री पाटील सर यांनी आपला सत्कार स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करते. तरी आताच आपल्या पंचायत समितीचे विद्यमान सभापती इथे स्थानापन्न झालेले आहेत. योजना शब्दांच्या रूपानं दप्तरात पडून राहिल्या तर त्यांची रद्दी होते आणि कृतीच्या रूपानं साकार झाल्या तर त्यांची फलश्रुती होते. खऱ्या अर्थाने सर्व योजना जनसामान्यांपर्यंत नेणारा नेता असे अहमदपूर तालुका पंचायत समितीचे विद्यमान सभापती व माझे मामा माननीय श्री बालाजी गुट्टे यांचा सत्कार श्री जीवन जवळगे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. बाळासाहेब जाधवजी यांचा सत्कार श्री चेतन पाटील यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. खूप खूप धन्यवाद. त्या प्रशाला मुलींची या शाळेचे मुख्याध्यापक यांनी आपला सत्कार माननीय स्वामी मॅडम यांनी प्रशाला मुलींची या शाळेचे प्रतिनिधी म्हणून सत्कार स्वीकारावा. यानंतर प्रशाला टेंभुर्णी या शाळेचे मुख्याध्यापक बबनराव जाधव सर यांनी त्यांचा स्वीकार सत्कार स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करते. अध्यापक जाधव सर यांचा सत्कार संपन्न होत आहे.
धन्यवाद सर. शाळेचे मुख्याध्यापक माननीय राठोड मॅडम यांनी त्यांचा सत्कार स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करते. मॅडम, मरशिवनी तांडा शाळेच्या मुख्य मुख्याध्यापक यांनी त्यांचा सत्कार स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करते. श्री चेतन पाटील यांनी त्यांचा सत्कार करावा अशी विनंती करते. मरशिवनी शाळा शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय श्री राठोड मॅडम, श्रीमती राठोड मॅडम यांचा सत्कार राऊत मॅडम यांनी मुख्याध्यापक कांबळे सर यांचा सत्कार जय जवळगे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. माननीय श्री चव्हाण सर यांचा सत्कार श्री जवळगे साहेब यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. गावचे चव्हाण सर यांचा सत्कार इथे संपन्न होत आहे. यांचा सत्कार श्री चेतन पाटील सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर माननीय श्री बुक्के सर यांचा सत्कार जय जवळगे यांनी करावा अशी मी त्याला विनंती करते. माझ्या मम्मीची मैत्रीण छायाताई गुळवे मॅडम यांचा सत्कार श्रीमती कुदळे मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
लय बेकार टोन निघाला. लांब लांब तुला गेला असणार इथं दाखव
गुळवे मॅडम यांचा सत्कार श्रीमती कुदळे मॅडम यांच्या हस्ते होत आहे. मॅडम यांचा सत्कार श्रीमती राऊत मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
तरी बी आर सीच्या सादर व्यक्ती मान श्रीमती सुरोसे मॅडम या सूत्रसंचलनात प्राण निर्माण करणारे व्यक्तिमत्व हा अहमदपूर नव्हे तर संपूर्ण लातूर जिल्ह्यात ख्याती आहे असे स्वरसम्राट बालाजी तुरेवाले सर यांचा सत्कार माननीय श्री बाळासाहेब जाधव यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. सर यांनी हाती घ्यावे अशी मी त्यांना विनंती करते. मॅडम, काळेगाव शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय श्रीमती मोरे मॅडम यांचा सत्कार भाग्यश्री जवळगे हिने करावा अशी मी तिला विनंती करते. काळेगाव शाळा.
पुरते गौरवमूर्ती आमच्या भगिनी आदरणीय सीताताई कुदळे यांचा परिचय करून देण्यासाठी मी निमंत्रित करतोय. त्यांचीच कन्या श्रीमती सोनाली.